नमस्कार लाडक्यांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय एक मोठी ब्रेकिंग न्यूज. लाडकी बहीण योजना अंतर्गत 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळणार अशी अधिकृत माहिती समोर आलेली आहे. म्हणजेच तुमच्या खात्यावर थेट 3000 रुपये जमा होणार आहेत. ही काही अफवा नाहीये, तर न्यूज 18 मराठी आणि महिला व बाल विकास विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली खात्रीशीर माहिती आहे. लाडक्यांनो, तुम्हाला आठवत असेल, जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या आधी आला होता, पण ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता अजूनपर्यंत आला नाही म्हणून नाराजी व्यक्त होत होती. 14वा म्हणजे ऑगस्ट आणि 15वा हे एकत्र जमा होणार आहेत, म्हणजेच 3000 रुपये खात्यात येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ही रक्कम नवरात्रीपूर्वी जमा होणार आहे. ज्या बहिणींना आधीचे हप्ते म्हणजे 12वा 13वा मिळाले नाहीत, त्यांची पडताळणी सुरू आहे. त्यांचं नाव यादीत आलं की पुढचे हप्ते सुरू होतील. ज्यांचं स्वतःचं बँक अकाउंट नाही किंवा डीबीटी लिंक नाही, त्यांच्या घरातील पुरुषांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया प्रशासनाने सुरू केली आहे. म्हणून सगळ्यांनी आपलं डीबीटी आणि अकाउंट तपासून घ्या. तर लाडक्यांनो, मोठी बातमी अशी, 14वा आणि 15वा हप्ता मिळून 3000 रुपये खात्यात नवरात्रीपूर्वी जमा होणार आहेत. तुम्हाला किती हप्ते मिळाले ते कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व बहिणींना ही माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.